जालना विशाल कॉर्नर येथे चाकू हल्ल्यात जखमी झालेल्या 23 वर्षीय तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू. 8 दिवसापासून सुरू होते एका खासगी रुग्णालयात तरुणावर उपचार. तरुणाच्या मृत्यूने जालना शहरात भीतीचे वातावरण. जिल्हा रुग्णालयाला पोलीस छावणीचे स्वरूप. जालना शहरातील विशाल कॉर्नर येथे 29 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास एका 23 वर्षीय तरुणावर अज्ञात दोन हल्लेखोरांनी येत चाकूचे सपासप पोटावर वार करत गंभीर जखमी केले. जुन्या वादातून हा चाकू हल्ला झाल्याचे पोलीस तपासात समोर आले. यावेळी काही तासातच पोलिसांनी तपासाचे चक्रे फिरवून हल्ला करणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेतले. यामध्ये आरोपींची नावे आसिफ सय्यद, माजेद शेख या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांची कारागृहात रवानगी केली. मात्र यामध्ये 8 दिवसापासून जखमी बळीराम इंगळे या 23 वर्षीय तरुणावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान या तरुणाचा आज दिनांक 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास मृत्यू झालाय. या तरुणाच्या मृत्यूमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. जिल्हा रुग्णालय परिसरात तरुणाच्या नातेवाईकांनी एकच गर्दी केली. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जालना पोलिसांच्या वतीने तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून जिल्हा रुग्णालय परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप आल्याचे पाहायला मिळाले आहे.